नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या आर्णी विधानसभा मतदारसंघात यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी, घाटंजी आणि केळापूर तालुक्यातील पाटणबोरी, पांढरकवडा या महसूल मंडळाचा समावेश होतो. तसेच पांढरकवडा या नगरपालिकेचा देखील या आर्णी विधानसभा मतदारसंघाअंतर्गत समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने या आर्णी विधानसभा मतदारसंघास 80 क्रमांक दिलेला आहे आणि हा आर्णी विधानसभा मतदारसंघ जरी यवतमाळ जिल्ह्यातील असला तरी हा लोकसभा मतदारसंघाच्या दृष्टीने हा चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाला जोडण्यात आलेला आहे. कारण 2008च्या परिसीमन आयोगाने प्रत्येक लोकसभा मतदारसंघाअंतर्गत 6 विधानसभा मतदारसंघ यावेत अशी रचना केलेली आहे आणि चंद्रपूर जिल्ह्यातील 2 विधानसभा मतदारसंघ हे गडचिरोली लोकसभा मतदारसंघाला जोडल्या कारणाने चंद्रपूर जिल्ह्यातील 4 विधानसभा मतदारसंघ आणि यवतमाळ जिल्ह्यातील 2 विधानसभा मतदारसंघ असा 6 विधानसभा मतदारसंघाचा मिळून हा चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ तयार झालेला आहे. हा आर्णी विधानसभा मतदारसंघ आपण ॲरोच्या माध्यमातून इथं दाखवलेला आहे. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात अगदी पश्चिमेकडे हा आर्णी विधानसभा मतदारसंघ असल्याचं दिसून येतंय. आता 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या आर्णी विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार संदीप धुर्वे यांचा विजय झाला होता. त्यांना 81,599 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे शिवाजीराव मोघे काँग्रेसचे उमेदवार यांना 78,446 मते मिळाली होती. अशा प्रकारे 3,100 53 मताच्या मताधिक्याने या आर्णी विधानसभा मतदारसंघातून भाजपचे उमेदवार संदीप धुर्वे हे 2019च्या विधानसभा निवडणुकीत विजयी झाले होते. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच राजकीय पक्षांनी आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन या 2014च्या विधानसभा निवडणुकीत झालेलं दिसून येते. तरी पण भाजपचे उमेदवार राजू तोडसाम हेच या मतदारसंघातून विजयी झाले होते आणि त्यांनी 2014च्या विधानसभा निवडणुकीत देखील शिवाजीराव मोघे काँग्रेसचे उमेदवार यांचा पराभव केला होता. तर शिवसेनेचे उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर होते. 4000 मते या शिवसेनेच्या उमेदवाराला मिळाली होते, संदीप धुर्वे. आणि हेच संदीप धुर्वे पुढे 2019च्या विधानसभा निवडणुकीत भाजपकडून या निवडणूक रिंगणात असल्याचं दिसून आलं. कारण 2014ची निवडणूक ही स्वतंत्र निवडणूक लढल्या कारणाने संदीप धुर्वे आणि राजू तोडसाम हे दोघेही भाजप आणि शिवसेनेचे उमेदवार निवडणूक रिंगणात होते. परंतु 2019च्या विधानसभा निवडणुकीत युती झाल्या कारणाने युतीची जागा ही भाजपला सुटली आणि म्हणून भाजपने संदीप धुर्वे यांना उमेदवारी दिली, तर राजू तोडसाम यांनी अपक्ष निवडणूक लढली. जवळपास 26,000 मते राजू तोडसाम यांना मिळाली होती. तरी देखील संदीप धुर्वे यांचा विजय या 2019च्या विधानसभा निवडणुकीत झाला होता. तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मते होती. 12,307 मते वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराने देखील घेतली होती. आता येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकीत ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील महायुती आणि महाआघाडी कायम राहते की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.